Views कमी येतात, सबस्क्रायबर्स वाढत नाहीत, कंटेंट सापडत नाही, आत्मविश्वास कमी होतो आहे, फीडबॅक, कमेंट्स येत नाहीत. हे सगळं नवीन यूट्यूबर्सचं दुखणं आहे, हो ना? मी पण एक नवीन YouTuber आहे आणि मलाही या सगळ्या सगळ्या गोष्टींना स्ट्रगल करावं लागतं. तर आजचा हा व्हिडिओ फक्त नवीन यूट्यूबर्ससाठी आहे की जे माझ्यासारखे कधी कधी डिमोटिवेट होतात आणि विचार करतात की YouTube सोडू का, यूट्यूबवरून क्विट करू का. आज ह्याचबद्दल आपण जाणून घेणार आहे. ॲज अ NewYouTuber तुम्ही पण मला जॉईन व्हा आणि तुमचे जर असेच काही मतं असतील माझ्यासारखी सेम आणि क्विट करू का हा विचार येऊनसुद्धा पुन्हा जर तुम्ही सातत्याने काम करण्याचा विचार केला असेल सेम माझ्यासारखा, तर कमेंट करायला नक्की विसरू नका. खरं सांगायचं म्हटलं तर हे जे नवीन मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत ना, ज्यांचे लाखांमध्ये मिलियन्समध्ये सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना व्ह्यूज पण तशा येतात, तर त्यांनी पण आपल्यासारखं सुरुवातीला स्ट्रगल केलं आहे. 0 सबस्क्रायबरपासून ते मिलियन्सपर्यंत येण्यासाठी त्यांना किती स्ट्रगल लागलं असेल विचार करा. मग आपण का डिमोटिवेट व्हायचं, आपण का क्विट करायचं? तर आपल्याला सुद्धा कन्सिस्टन्सी आणि पेशन्स ठेवायचेत ना, ठेवायचेत की नाही? तर त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला कंटिन्युटी ठेवली पाहिजे, कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे. डिमोटिवेशन न घेता दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून थोडासा त्याच्यातून कॉन्फिडन्स घ्यायला पाहिजे, असं मला स्वतःला वाटतं. आणि मीही तेच करते, मी स्ट्रगल करते आणि साईड बाय साईड मी वर्क पण, हार्डवर्क पण खूप करते. तर हार्डवर्क करताना तुम्हाला तुमच्या ज्या आवडीचे विषय आहेत ना ते निवडायचे आहेत. म्हणजे समजा तुम्हाला कोणाला कुकिंग आवडतं तर कुकिंगचे चॅनल चालू करा, कोणाला गोष्टी सांगायला आवडतात, कोणाला ॲनिमेशन आवडतं, कोणाला पेंटिंग आवडतं, कोणाला स्टिचिंग आवडतं म्हणजे टेलरिंग. तर त्याप्रमाणे आपल्या आपल्या आवडीप्रमाणे विषय चालू करायचा. आणि यूट्यूबवर खूप मिलियन्समध्ये म्हणजे करोडो लोकं बघण्यासाठी आहेत, तर आपल्याला फक्त त्यांना फक्त असे टॉपिक्स पाहिजेत, इन्फॉर्मेशन पाहिजे आणि आपल्याला समाजसेवा करायची, सोशल सर्व्हिस करायची आणि साईड बाय साईड अर्निंग्स पण करायचं नंतर. पण सुरुवातीला जेव्हा YouTube चालू केलं तेव्हा एका सबस्क्रायबरपासून आपल्याला चालू करायचं आहे, तेव्हा कुठे आपले हळूहळू हळूहळू वाढत जातील. कारण YouTube ही जर्नी जेवढी सोपी आहे ना तेवढी हार्ड पण आहे. सोपी कोणासाठी आहे? जे खूप असं लक पण लागतं त्याच्यासाठी आणि ती तेवढी हार्ड पण आहे. तर आपल्याला त्या हार्ड गोष्टीला सोप्या करत करत म्हणजे कठीणातून सोपा मार्ग काढत काढत आपल्याला पुढे जायचं आहे, म्हणून आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची. आता आपण जर पहिला व्हिडिओ जर आपला समजा तुम्ही 10 व्हिडिओ टाकले असतील, 12 व्हिडिओ टाकले असतील किंवा 2 व्हिडिओ टाकले, तर पहिल्या व्हिडिओपेक्षा आपली क्वालिटी दुसऱ्या व्हिडिओमध्ये चांगली आली पाहिजे. मग स्वतःचाच कॉन्फिडन्स वाढत जातो. जेव्हा आपण बघतो ना यूट्यूबवरती काम करतो, तर पहिला व्हिडिओ जर आपण आपला स्वतःचाच आज बघितला तर माझे नियरली 168 70 वगैरे झाले तसे व्हिडिओ. तर मी स्वतःचा जेव्हा पहिला व्हिडिओ बघितला तेव्हा माझा कॉन्फिडन्स खूप लो होता. पण आता मला स्वतःला जाणवतं की मी कॉन्फिडंटली थोडंसं अजून पुढे बघू शकते, कॅमेरासमोर बसून मी बोलू शकते, माझा मत मी समोरच्यांना मांडू शकते. माझ्यामुळे जर माझ्या मित्रमैत्रिणींना काही उपयोग होत असेल, म्हणजे काही फायदा होत असेल, म्हणजे जे खूपच खरंच खूप नाराज आहेत आणि यूट्यूबमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतात किंवा विचार करतात, तर त्यांच्यासाठी आज हे मोटिवेशन असणार आहे. YouTube हा प्रवास खरंच चांगला आहे, त्याच्यामध्ये पैसा पण खूप आहे, पण आपल्याला मात्र आपलं ध्येय गाठण्यासाठी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, सातत्यता ठेवायची, सतत काम करायचं आहे आपल्याला. बघा आता मला स्वतःला पण रोज एक व्हिडिओ टाकायला नाही जमत, खूप सारे कामं असतात. तर तुम्हाला पण जर अगदी नसेल वेळ असेल तर नक्की रोज एक व्हिडिओ अपलोड करा. शॉर्ट्स तर कराच करा, मी पण सध्या शॉर्ट्स वगैरे चालू ठेवलं आहे, पण वेळ असेल ना तर नक्की तुम्ही रोज एक व्हिडिओ अपलोड करा. निदान असं टास्क ठेवा की आठवड्यातून एक किंवा दोन तर व्हिडिओ, नवीन यूट्यूबर्सनी तर रोज एक व्हिडिओ अपलोड करावाच लागतो, जो मला नाही जमत, पण तुम्हाला जर जमत असेल ना तर रोज एक व्हिडिओ नक्की अपलोड करा. तर त्याच्यामध्ये रेग्युलरिटी जेव्हा असेल ना आपल्यामध्ये, म्हणजे सातत्य जेव्हा असेल ना, तेव्हा नक्की आपण ग्रो होणार आहे. मग एका वर्षाच्या आत पण आपला चॅनल ग्रो होऊ शकतो. तर मी स्वतः 6 महिने होत आलेत आता, माझे 500 सबस्क्रायबर तर थोड्याच दिवसात पूर्ण होतील, नियरली आठवड्यामध्ये वगैरे पूर्ण होतील. मला खूप अशी ओढ लागली की माझे 500 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तर ते जे आपण पूर्ण करतो ना, ते पण खूप असं हार्डवर्क करून मेहनतीचे ते सबस्क्रायबर्स असतात, खूप आनंद होतो. एक सबस्क्रायबर वाढला ना तरी खूप आनंद होतो. मग एका एका सबस्क्रायबरसाठी आपल्याला हार्डवर्क करायचं आहे, सातत्यता ठेवायची आणि मग आपला चॅनल आपल्याला ग्रो होऊन दाखवायचा आहे. लोकांना फक्त आपल्याला सर्व करायचं आहे, चांगल्या चांगल्या गोष्टी सर्व करायच्या आहेत, त्याच्यातून कुणाला फायदा होतोय का बघायचा, फायदा झाला पाहिजे. नवीन यूट्यूबर्सना पण थोडं मोटिवेट करण्यासाठी पण आपण व्हिडिओ बनवू शकतो. आता थोडी लोकं बोलू शकतील की तुझ्याकडे सबस्क्रायबर्स नाही आहेत, तुझ्या व्ह्यूज पण कमी आहेत, तू काही आम्हाला सांगते, पण आपण सांगायचं आहे, आपल्याला माहिती आहे ना, उद्या माहिती नाही हाच व्हिडिओ जाऊन पुढे व्हायरल होऊ शकतो, हो ना. तर त्याच्यासाठी थोडंसं कॉन्फिडंटली काम करायला लागायचं आपल्यासारख्या लोकांनी, न्यू यूट्यूबर्सनी, न्यू क्रिएटर्सनी, आणि सातत्याने काम करून पुढे जायचं आहे. मी जेव्हा स्वतः चॅनल चालू केलं ना, मी ऑक्टोबरमध्ये चालू केलं आहे चॅनल माझा, 31 ऑक्टोबर 24मध्ये. तर तेव्हा मला वाटलेलं की माझे स्वतःचे घरातले लोकं, म्हणजे माझे जे रिलेटिव्ज आहेत ते माझे व्हिडिओज बघतील, पण नाही, त्यांच्याकडून आपण अपेक्षा नाही करायची, कारण आपल्या स्वतःच्या रिलेटिव्जना आपले व्हिडिओ बघण्यात काहीही इंटरेस्ट नसतो. म्हणून मित्रमैत्रिणी, घरातले रिलेटिव्स त्यांना व्हिडिओ शेअर करणं पहिलं बंद करा. मी ना स्टेटस ठेवते, ना मी FBला टाकलं आहे माझं कधी माझी लिंक, ना कधी मी इन्स्टाला टाकली माझी लिंक, नाही टाकायची तशी. आपल्याला स्वतःच्या मेहनतीवर रिअलवाले सबस्क्रायबर गेन करायचे.
फेक सबस्क्रायबर्स नको आहेत आपल्याला. फेक म्हणजे आपल्या घरातले, याचा फोन घे सबस्क्राईब कर, त्याचा फोन घे सबस्क्राईब कर, नो. पहिल्या वेळेस मी पण केलेलं, म्हणजे जेव्हा मी चॅनल सुरू केलं तर माझ्या घरातले 4 सबस्क्रायबर मी स्वतः घेतलेले. पण त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की ही लोकं तर काही बघत नाहीत आपले व्हिडिओज, मग त्यांचा उपयोगच काय नाही. मग ते मी स्वतः ते मायनस केलेत आणि मी जे रिअलवाले सबस्क्रायबर आहेत ना, जे खरे, त्यांची फक्त आता अपेक्षा करते. लवकरच ही माझी जर्नी 1000पर्यंत पूर्ण होईल आणि माझा पण चॅनल मॉनिटाईज होईल ही मला खूप अपेक्षा आहे, कारण माझा वॉच टाईम बऱ्यापैकी खूप वाढत चाललेला आहे. सबस्क्रायबरची फक्त माझी अपेक्षा आहे. आणि नवीन यूट्यूबर्सनी पण याच्यातून मोटिवेशन घ्यायचं आहे की आपल्याला काम करतच राहायचं आहे. एक ना एक दिवस तर आपण ग्रो होणार आहे. भले 6 महिन्यात नाही झालं, एका वर्षात होणार आहे. एका वर्षात नाही झालं तर डिमोटिवेट होऊन चॅनल सोडायचा नाही आहे. आपल्याला कंटिन्यू काम करायचं आहे. एका वर्षानंतर तुम्ही अजून थोडं हार्डवर्क करा, म्हणजे मग एक वर्ष जाऊच नका देऊ मोस्टली. पण जर गेलंच इन केस काही प्रॉब्लेम्स असतात, व्हिडिओ टाकता येत नाहीत, कुठेतरी लिंक तुटते, तर तेव्हा एक वर्ष जरी गेलं, एका वर्षाच्या पुढे जरी गेला तुमचा चॅनल ग्रो नाही झाला, तरी तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवून काम करा, सातत्य ठेवा, चांगले चांगले कंटेंट मांडा, लोकांना काय पाहिजे याचा विचार करा, ट्रेंडिंग विषयांवरती विचार करा आणि ट्रेंडिंग विषय मांडा, शॉर्ट्स मांडा, शॉर्ट्स अपलोड करा. निदान सबस्क्रायबर्स तरी आपल्याला मिळतात. शॉर्ट्सपासून आपल्याला वॉच टाईम नाही मिळत हे मला माहिती आहे, पण सबस्क्रायबर्स मिळतात, आपले व्ह्यूज वाढतात, व्ह्यूजमध्ये ॲडिशन येतं. सबस्क्रायबर्स आपल्याला तर हवेच आहेत, मग आपल्याला शॉर्ट्समधून पण मिळतात. पण चांगला विषय लोकांपर्यंत पोहोचवा ज्याच्यातून लोकांना त्याचा फायदा होईल आणि मग बघा आपला चॅनल कसा ग्रो होतो. काय आहे ना, आपल्याला पेशन्स खूप कमी आहेत. आपल्याला असा व्हिडिओ टाकला की म्हणजे माझी स्वतःची पण सवय आहे की व्हिडिओ टाकला की 5-5 मिनिटांनी YT studio open करायचा आणि बघायचं की किती व्ह्यूज आले. लगेच कसं येणार आहेत, आपण त्या यूट्यूबच्या अल्गोरिदमला जर आपण वेळ पण नाही देत आहे. मी पण तेच करते, पण आता मी हल्ली थोडंसं कमी केलं. मग आपल्याला अशी सवय, पेशन्सच नाही आहेत आपल्यामध्ये. आपल्या व्हिडिओला ना एक कमेंट किंवा एक जर सबस्क्रायबर आला ना तरी आपण सेलिब्रेट करायला हवं, कारण आपलं त्याच्यामध्ये खूप हार्डवर्क आहे. एवढं आपण मोठं काम करतोय, जगाला आपण काहीतरी नॉलेज देतोय, आपण काहीतरी सोशल सर्व्हिस करतोय, सेलिब्रेट करायला शिका. आणि सगळ्यात अगोदर तुलना करणं बंद करायचं. ह्याचे इतके वाढतात, माझे नाही वाढत. प्रत्येकाचं आपलं आपलं असतं, त्याचं त्याचं कॅलिबर असतं, त्याच्याप्रमाणे त्याच्या वाढल्या पण माझ्या वाढतील असं नाही. तर तुलना करणं सगळ्यात बंद करायचं आणि मग आपलं काम चालू करायचं. रिझल्ट येतोच, फक्त लवकर येत नाही, थोड्या दिवसांनी येतो, थोड्या वेळाने येतो, पण रिझल्टची वाट बघायची.
पण क्विट नाही करायचं आहे, बाय बाय नाही करायचं आहे, गिवअप नाही करायचं आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सीने काम करायचं. हे मी खूप वेळा आत्तापर्यंत सांगितलं. एकच वर्ड माझा कंटिन्यू रिपीट होतो की सातत्य ठेवा, कंटिन्युटी ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा. चला तर मग आजपासून आपला SEO, title, description आणि सगळी इन्फॉर्मेशन नीट भरून चांगला कंटेंट करून आपण पुन्हा एकदा जोमाने काम करायला सुरू करायचं आहे, जसं माझ्यासारखे जे यूट्यूबर्स आहेत, माझ्या मित्रमैत्रिणी आहेत. आणि गिवअप न करता पुढे वाटचाल चालू करायचे. एक ना एक दिवस तर आपलं येणार आहे, आपण सक्सेस होणार आहे हे पकडून चालून आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. हार मानायची नाही. Don't quit. YouTube सोडायचं नाही. अर्निंग्स करायचं, यूट्यूबमध्ये पुढे जायचे, आपली स्वतःची व्हॅल्यू वाढवायची. थांबते इथेच, खूप झाली बडबड. ज्यांना कोणाला असं वाटतं की हिच्याकडे स्वतःकडे सबस्क्रायबर्स आणि व्ह्यूज नाही आहेत तरी पण ही आपल्याला इन्फॉर्मेशन सांगते, तर त्याच्याबद्दल सॉरी. पण सगळ्यांनी मोटिवेशन घ्या, ह्याचा कोणाला ना कोणाला तरी फायदा होणार आहे हे मात्र नक्की 100% शुअर आहे. थांबवते इथेच. चला बाय बाय. पुन्हा एकदा भेटूया नवीन आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. बाय.